श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या. ही अमावस्या अत्यंत महत्त्वाची अमावस्या मानली जाते. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी तसेच आपल्या पितरांच्या आशीर्वादासाठी त्यांना मोक्ष प्राप्त व्हावा यासाठी काही उपाय केले जातात. त्याचबरोबर बघा, मार्गशीर्ष अमावस्या ही अशुभ दोष दूर करण्यासाठी सर्वोत्तम मानली जाते. या दिवशी देवी महालक्ष्मीची पूजा करून पितरांच्या नावाने दान केल्याने शुभफळ प्राप्त होते. तसेच बघा, या दिवशी पितरांसाठी सेवा आणि उपाय केल्याने आपल्यावरील पितृदोषाचा त्रास कमी होतो. बघा, ज्या लोकांना पितृदोषाचा त्रास असतो अशा लोकांना अनेक संकटापासून जावे लागते. कामात, नोकरीमध्ये यश येत नाही, संतानप्राप्ती होत नाही किंवा लग्नामध्ये अडथळे येतात. ज्या लोकांना पितृदोषाचा त्रास असतो अशा लोकांचे कुठलेच काम यशस्वी होत नाही. म्हणूनच उद्या मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या आहे. या अमावस्येला पितृदोषातून मुक्त होण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर ते कोणते उपाय आपल्याला करायचे आहेत हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, अमावस्या ही तिथी पितरांच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. अमावस्ये दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करावे आणि दक्षिण दिशेला तोंड करून पितरांच्या नावाने अर्घ्य द्यावे. असे केल्याने पूर्वजांचा आपल्यावर आशीर्वाद राहतो. त्याचबरोबर बघा, अमावस्येच्या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे आणि त्याचबरोबर बघा, पिंपळाच्या झाडाला पाणी घालत असताना त्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि कच्चे दूध घालावे. असे केल्याने पितृदोषाचा त्रास कमी होतो. त्याचबरोबर बघा, या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि पितरांना सद्गती प्राप्तीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि बघा, पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणासुद्धा आपल्याला घालायच्या आहेत. हा उपाय आपण दर अमावस्येला सुद्धा करू शकता. हा उपाय जर तुम्ही दर अमावस्येला केला तर आपल्या पत्रिकेतील पितृदोष दूर होतो आणि त्याचा होणारा त्रासही हळूहळू कमी होऊ लागतो. त्याचबरोबर बघा, या दिवशी एखाद्या गरीब व्यक्तीला पितरांच्या नावाने अन्नदान करावे. जर तुम्हाला शक्य असेल तर त्या दिवशी तुम्ही उपवास ठेवू शकता आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर <clears throat> तुम्ही संध्याकाळ झाल्यानंतर अन्नग्रहण नाही करायचे. त्याचबरोबर बघा, अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी पितृअष्टकाची सेवासुद्धा करावी. पितृअष्टक म्हणावे. ही सेवा केल्याने पितृदोषातून मुक्ती मिळते. तर बघा, हे उपाय केल्याने आपल्या जीवनात चांगल्या गोष्टी घडून येतात. हळूहळू पितृदोष दूर होऊन कार्यात यशप्राप्ती होते. जर लग्नात, संतानप्राप्तीमध्ये किंवा नोकरीमध्ये, धंद्यामध्ये काही अडथळे येत असतील तर ते दूर होऊन आपल्याला त्या कार्यात यश मिळते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे जर उपाय केले तर आपल्यावरील असलेले पितृदोषाची लक्षणे कमी होतात आणि जर तुमच्या पत्रिकेत पितृदोषाची लक्षणे असतील किंवा पितृदोष असेल तर तो पितृदोष हळूहळू दूर होतो आणि आपल्या हा उपाय केल्याने 7 पिढ्यांचे पितृदोष नाहीसा होतो. आपल्या जीवनात सुख समृद्धी येऊन आपल्या जीवनातील अडचणी बाधा दूर होऊ लागतात. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.